सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे जनता दरबार दरम्यान लोकांच्या गाठीभेटी घेऊन खासदार उदयनराजे भोसले यांनी नागरिकांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेतल्या. कराड तालुक्यातील पार्ले गावातील विविध विकास कामाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. कोयना जलाशयावर मौजे मुनावळे येथे जलपर्यटन विकसित करण्यासाठी राज्य सरकारची मंजुरी. सातारा तालुक्यातील सोनगाव येथील उरमोडी नदीवरील पुलाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले लोकार्पण. सातारा शहरातील नागरिकांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळून अपघात टाळावा, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे सातारा येथे प्रतिपादन. सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट अरुणा पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चा प्रदेश सचिवपदी निवड करण्यात आली. त्यांना महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ यांच्या हस्ते नियुक्तीपत्र मुंबई येथे देण्यात आले. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी ज्येष्ठ संचालक विकासरत्न स्वर्गीय आमदार श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांची पुण्यतिथी सातारा शहरातील पोवईनाका येथील बँकेच्या इमारतीत करण्यात आली. या प्रसंगी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सार्वजनिक बांधकाम विभागात काम करणाऱ्या कंत्राटदाराची प्रलंबित रक्कम मिळवण्यासाठी बिल्डर असोसिएशनचे बांधकाम मंत्र्यांना निवेदन. सातारा शहरातील विलासपूर येथे बारीक खडी रस्त्यावर आल्याने दुचाकी घसरण्याचे प्रमाण वाढले. सामाजिक कार्यकर्ते फिरोज पठाण यांच्या माध्यमातून रस्त्यावर पाणी मारून रस्त्यावरील बारीक खडी हटवली. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत महायुती पंचेचाळीस प्लस करण्यासाठीचे नियोजन झाले. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे सातारा येथे प्रतिपादन. कोरेगाव येथील ई व्ही एम मशीन ठेवलेल्या स्ट्राँग रूमची पोलीस व महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाहणी. परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. सातारा, सांगली, कोल्हापूर परिसरातील गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी विश्वकर्मा सुपरमार्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालकावर कारवाईची ठेवीदारांनी केली जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जावली तालुक्यातील महू हादगेघर धरणग्रस्तांचे प्रश्न फास्ट ट्रॅकवर सुटणार, मुख्यमंत्री समन्वयक मिलिंद शिंदे यांची माहिती.
फलटण तालुक्यातील राजुरी येथे भरधाव एस टी बसची बैलगाडीला पाठीमागून धडक. या अपघातामध्ये बैलगाडी चालक व एक बैल ठार. सातारा तालुक्यातील सातारा रोड येथे रिपाईच्या गवई गटाच्या शाखेचे करण्यात आले उद्घाटन. फलटण तालुक्यातील वाठारफाटा वाठार निंबाळकर येथे बेकायदेशीर तलवार बाळगल्याप्रकरणी दोन जणांवर पोलिसांची कारवाई. दोन जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. खासदार शरद पवार हाच पक्ष, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांची कराड येथील संपर्क कार्यालयात प्रतिक्रिया. नामदार महेश शिंदे यांनी कोरेगावच्या आझाद चौक येथील भाजी मंडई संकुलाच्या बांधकामाची केली पाहणी, कामे दर्जेदार करण्याच्या दिल्या सूचना. भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त जवानाचा खटाव तालुक्यातील वाकेश्वर येथे ग्रामस्थांनी बैलगाडीतून मिरवणूक काढून केला सत्कार. कराड तालुक्यातील उमरज येथे तारळी सिंचन प्रकल्पाची शाखा पूर्ववत सुरू. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी केले औपचारिक उद्घाटन. विविध मागण्यांसाठी सातारा जिल्हा परिषद समोरील अंगणवाडी सेविका संघटनेच्या आंदोलनाला शिवसेनेच्या ठाकरे गटाचा पाठिंबा. जिहे कठापूर योजनेचे येरळा नदीतून येरळवाडी तलावात पाणी सोडा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची वडूज तहसीलदारांकडे मागणी. धनगर आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्याचे आमदार जयंत पाटील यांचे माण तालुक्यातील म्हसवड येथे उपोषणकर्त्यांना आश्वासन. भाजप कार्यकर्ते प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर जाणार, सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांचे सातारा येथे प्रतिपादन. माढा लोकसभा मतदारसंघात आजही मतदार खासदार शरद पवारांच्या पाठीशी, माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचे माण तालुक्यातील दहिवडी येथे प्रतिपादन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गोळीबार करणाऱ्या भाजप आमदाराचा निषेध, राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी दिली माहिती. खटाव तालुक्यातील वडूज येथे उद्योजकावर खाजगी फायनान्स कंपनीच्या जप्तीची वसुली प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा वडूज येथे पोलिसांसमोर राडा. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात सुरू असलेले उपोषण पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या आश्वासनानंतर करण्यात आले स्थगित.
निवडणूक प्रक्रिया जबाबदारी समजून घेत निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडा, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. सातारा शहरातील मतकर कॉलनी येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते विविध विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. सातारा शहरातील धनंजय गाडगीळ महाविद्यालयात साताऱ्यातील पहिला युवा महोत्सवाला झाली सुरुवात. स्वच्छतेचे सातत्य टिकवण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली आढावा बैठक. कोरेगाव खटाव होणार पाणीदार. जिहे कठापूर योजनेतून वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी जलसंपदा विभागाकडून सर्वेक्षण सुरू. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणाऱ्या शिवसन्मान पुरस्काराचा वितरण सोहळा सातारा शहरात होणार आहे. सभास्थळ व्यवस्थेची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातारा लोकसभा संयोजक सुनील कटकरे यांनी दिली. राजधानीतील ऐतिहासिक शिवप्रभूंच्या राजघराण्याकडून व शिवभक्तांच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणारा शिवसन्मान पुरस्कार सोहळा सातारा शहरातील सैनिक स्कूल मैदानावर होणार आहे, अशी माहिती खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली.